पीओपी गणेश मूर्तींवरील बंदी उठवल्यामुळे पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. उच्च न्यायालयाने पीओपी गणेश मूर्ती बनवण्यावरील बंदी उठवल्यामुळे पेण तालुक्यात गणेश मूर्तिकारांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. पीओपी गणेश मूर्तींमुळे प्रदूषण होतं असं कारण देत सदर मूर्ती बनवणाऱ्यांवरती प्रदूषण नियंत्रण मंडळाने बंदी लादली होती. पेण तालुक्यात हमरापूर विभाग येथे गणेश मूर्तींचं माहेरघर मानलं जात आहे. तेथून दरवर्षी राज्यासह परदेशात देखील गणेश मूर्ती रवाना होतात. शेकडो बेरोजगार तरुण या व्यवसायावर आपली उपजीविका करत असतात. न्यायालयाच्या या निर्णयामुळे सर्वजण चिंतित झाले होते, पण सोमवारी या याचिकेची सुनावणी होऊन मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही याचिका पार पडली आहे. यावेळेस न्यायालयाने पीओपी म्हणजेच प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्ती बनवण्यावर कोणतीही बंदी लादलेली नाही आहे. या मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलावांची निर्मिती केली जावे असं यामध्ये नमूद केलं असून यासाठी राज्य सरकारला तीन आठवड्यांची मुदत दिली आहे. न्यायालयाच्या निकालामुळे हमरापूर विभाग, पेण शहर व तालुक्यातील गणेश मूर्तिकारांमध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून फटाके फोडून न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं आहे.
जय गणेश मित्रांनो, मी मूर्तिकार कुणाल पाटील. आज जे काही हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे ते पूर्णपणे पी ओ पीच्या बाजून झालेले आहे. आपण तर बातमीमध्ये ऐकलंच असाल, आज हायकोर्टामध्ये पी ओ पी कोणत्या प्रकारचे प्रदूषण करत नाही हे निश्चित झालेले आहे. तरी घरगुती मूर्तीवरती सर्वपणे का-, कायमस्वरूपी ही बंदी, अ, घरगुती मूर्तींवरती उठवलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या मूर्तींसाठी पण देखील, अ, नैसर्गिक, अ, त-, नैसर्गिक स्तोत्र तसेच, अ, कृत्रिम तलाव याच्यामध्ये परमि-, अ, विसर्जन करण्याची देखील परमिशन दिलेली आहे. आणि येणाऱ्या तीस जून रोजी, अ, पुन्हा या मोठ्या मूर्तींबाबत सुनावणी होणार आहे. परंतु जे आज पी ओ पीवरील का-, बंदी कायमस्वरूपी उठवलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व पी ओ पी मूर्तिकारांना तसेच सर्व गणेश भक्तांना आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज, अ, महाराष्ट्राभर सर्व मूर्तिकार हे आनंद साजरा करत आहेत. याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे आपले आवडते मुख्यमंत्री साहेब, अ, देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे, अ, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.